नमस्कार मैत्रिणींनो, कसे आहात? मजेत ना? माझी रेसिपीमध्ये आज मी बनवणार आहे बटाट्याची भाजी. वटाणा, बटाटा, फ्लॉवर हे मिक्स भाजी बनवणार आहे तिन्हीची. आणि हे त्यासाठी आपल्याला कढई लागणार आहे. तर हे कढई मी विकत आणलेली आहे, नवीन आहे, पहिल्यांदाच भाजी करते. तर गॅस चालू केलेला आहे, गॅसवरती कढई ठेवलेली आहे. हे लागणारे मसाले आहेत, ह्या लागणाऱ्या भाज्या आहेत, वटाणा, बटाटा आणि फ्लॉवर. तर चला, कढई गरम झालेली आहे, तेल ओतलेलं आहे. तेलामध्ये जिरे आणि मोहरी टाकलेले, तेजपत्ता, खडा मसाला, कढीपत्ता, कांदा हे टाकून घेतलेलं आहे. परतून घ्यायचं आहे. परतून झाल्यानंतर आपल्याला अद्रक, खोबरं आणि लसूण हे मिक्स वाटून घेतलेलं आहे. तर हे मी घालून परतून घेते. आता हे झालेलं आहे परतून. तर आपल्याला 1 क्यूब बटर टाकायचं आहे. हे बटर टाकल्यामुळं भाजीचा स्वाद वाढतो, छान लागते भाजी, चविष्ट लागते थोडीशी, त्यामुळं बटर टाकून घेतलेले आहे मी. तर अर्धा चमचा हळद टाकलेला आहे, 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा काळं तिखट, धनापूड 1 मोठा चमचा, गरम मसाला 1 चमचा आणि चवीपुरते मीठ टाकलेलं आहे. हे सगळं मिक्स करून घेते, कारण हे मसाले शिजू द्यायचे आहेत. झालेले आहेत आपले शिजून मसाले, तेल सुटलेलं आहे. तर हे वाटाणा टाकून घ्यायचा आहे. वाटाणा मिक्स करून घ्यायचा आहे, बटाटा टाकायचा आहे. तर बटाटा हे ह्याच्यामध्ये मसाल्यामध्ये टाकून घेऊया. तर हे पण परतून घ्यायचं आहे आपल्याला, वाटाणा आणि बटाटा मिक्स झाल्यानंतर मग आपल्याला फ्लॉवर घालायचा आहे. हा फ्लॉवर मी थोडासा उकडून घेतलेला होता, कारण त्यामध्ये आळ्या किडी असतात, म्हणून मी थोडंसं मीठ टाकून गरम पाण्यातून काढते, जास्त काही उकडत नाही किंवा नाही, कारण आपल्याला हे भाजीबरोबर शिजवायचंच असतं. गरम पाण्यातून काढलेलं होतं. तर हे वाफ द्यायची आहे 5 मिनिटासाठी. ही बटाट्याची भाजी आपल्याला वाफवून घेतलेली आहे. आता गरम पाणी घालायचं आहे ह्याच्यामध्ये. पाणी गरम घातल्याने भाजीचा स्वाद जात नाही, चांगला येतो, जसे आहे तशी चव खूप छान लागते भाजीची. थंड पाणी घातलं ना की भाजी थंड लागते, म्हणून गरमच पाणी घालायचं. कुठल्याही भाजीला घालायचं तर गरम पाणी करूनच घालायचं. तर हे तेजपत्ता मध्ये मध्ये येतो ना, तर हे ना ह्याचं काम केलेलं आहे, ह्याचा स्वाद मध्ये उतरलेला आहे. तर हे पान आपण काढून टाकूया बाजूला. तर झालेली आहे आपली भाजी. हे झाकून ठेवायचं आहे एक 5 ते 10 मिनिटासाठी. भाजी झाकून ठेवलेली आहे, झालेली आहे. आता हे भाजी आपली परतून पण घ्यायचं आहे. आता बघा, खाली चिटकलेली नाही, कारण जड आहे कढई. कढई सहज मी पुण्याला गेले होते, गेल्यानंतर मार्केटमध्ये फिरताना की दिसली मला कढई, मग म्हटलं चला दुकानात गेलो होतो भांड्याच्या, तर मग छान वाटली कढई आणि जड पण आहे, बारीक छान वाटली. आणि प्राईज आहे ह्याची 1100 रुपये.
तर मग छान वाटली तुम्हाला पण कशी वाटली कढई ते सांगा कमेंटमध्ये मला. आणि प्राईस पण बरोबर आहे का मला जास्त ह्याच्यात पडली ते पण सांगा. तर झाकायचं आहे, गॅस बंद करायचा आहे आणि भाजी बाऊलमध्ये काढून घ्यायची आहे, भाजी सर्व करायची आहे. झालेली आहे आता आपली ही भाजी. शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करायला विसरू नका, सबस्क्राईब करायला पण विसरू नका.